हॅलो फ्रेंड्स, माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? आनंदात आहात ना? असेच सर्व आनंदात राहा. तर आता बघा, ऊन खूप पडायला लागलं आहे, म्हणजे उन्हाची सुरुवात झालेली आहे. तर खूप गरम होतंय. तर उन्हाळ्यात स्वतःची थोडी काळजी घ्या, पाणी भरपूर प्या, ज्यूसी फ्रूट खा. माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या कामाच्या व्यापात पाणी पिणंच विसरत असतील, तर तसं नका करू. बघा, आपण घरात मला माहिती आहे खूप कामं असतात आपल्याला, त्यामुळे ते व्यापात काय होतं की आपण कामात इतकं लागतो की पाण्याकडे दुर्लक्ष होतं. तर असं करू नका, कमीत कमी उन्हाळ्यात आता पाणी भरपूर प्या. आता कैऱ्या यायला पण सुरुवात झाली आहे. बघा, कैरी म्हटल्याबरोबर तोंडाला पाणी सुटलं नाही का? तर कालच धीरज कैरी घेऊन आले, म्हणजे या उन्हाळ्यात माझ्या घरी पहिल्यांदा कैरी आली. तर कालच त्यांनी आणली. तर मी विचार केला की चला आज कैरीचं सरबत करूया, पण ते मला तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. आणि एक ताई आहेत, मारवाडी आहेत त्या, तर त्यांनी khichdi बनवली होती एकदा, मी त्यांच्याकडे गेली होती तेव्हा. तर एकदम वेगळी लागली ती मला, जशी आपण बनवतो ना तशी नाही, खूप वेगळ्या पद्धतीची होती आणि मला खूप आवडली. तर ती मी एकदा बनवली होती आणि सगळ्यांना खूप आवडली. तर त्यानंतर म्हणजे एक दोनदा बनवली असेल मी, तर आज परत मी ती khichdi करणार आहे. तर मी तो विचार केला की मी तुमच्यासोबत ती शेअर करू. तर आज मी तुमच्यासोबत ती khichdi आणि कैरीचं सरबत शेअर करणार आहे, म्हणजे तुम्हाला आता मी दाखवणार आहे. तर चला, आता बडबड करून झाली, आता आपण आपल्या मेन टॉपिकला वळूया. आता कैरीचं सरबत आणि khichdi कशी बनवायची ते मी तुम्हाला दाखवते. तर चला किचनमध्ये. आता आधी यात तेल घेतले थोडे. तेल टाकल्यानंतर लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आहे. आणि थोडं जिरे मोहरीची फोडणी द्यायची. हे छान परतून झालं, यात कांदा टाकायचा आहे. कांदा आणि हिरवी मिरची असे तुकडे करून घेतले. कांदा आता छान झाला आहे. आता एक टोमॅटो टाकून घेऊया.
टोमॅटो पण छान परतून घेऊ आता आपण. टोमॅटो इथे छान झालेला आहे. आता यात तमालपत्र टाकून घेऊया. त्यानंतर हे लाल मिरचीचे तुकडे आहेत हे टाकून घेऊ. आणि हा खडा मसाला आहे, चक्री फूल, लवंग आणि मिरे, हे यात टाकून घेऊ आता. आणि हे पण परतून घेऊ. आता यात थोडीशी हळद टाकायची, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धणे जिरे पूड आणि एक चमचा लाल तिखट. तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता, म्हणजे कोणाला तिखट लागतं, कोणी जास्त तिखट पण खात नाही ना. आता आपले मसाले छान परतून झाले आहेत. आता आपण यात भाज्या टाकूया. भाज्या यात मेन आहेत, हे बघा, यात गाजर टाकू. त्यानंतर यात मी वांगे घेतलेले आहेत, वांगे, मटार आणि बटाटे हे सगळं यात टाकून घेऊ. म्हणजे कसं भाज्या टाकल्या की छान चव येते याला. आता हे छान परतून घेऊ आपण. आता याला थोडं शिजू देऊ आपण. हे शिजल्यानंतर मग आपण यात डाळ तांदूळ टाकूया. आता हे भाज्या छान परतून झाल्या आहे. यात आता आपण डाळ तांदूळ टाकूया. तांदूळ मी एक वाटी घेतलेला आहे आणि तुरीची डाळ अर्धी वाटी आणि मुगाची डाळ अर्धी वाटी, असं हे दोन वाटी आहे टोटल. छान मिक्स केलं की थोडा वेळ याला हे होऊ देऊ आपण, म्हणजे थोडं मिक्स होऊ देऊ त्याला, नंतर मग पाणी घालूया. एक वाटी तांदूळ, अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ. आता याला छान मिक्स करून घेऊ आपण.
छान मिक्स केलं की थोडा वेळ याला होऊ देऊ आपण, म्हणजे थोडं मिक्स होऊ देऊ त्याला, नंतर मग पाणी घालूया. आता हे टोटल दोन वाटी आहे, यात आपल्याला चार वाटी पाणी घालायचं आहे. आता यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता याला छान मिक्स करून घेऊ आपण. आणि आता khichdi आपली तयार होऊ देऊ आपण. आता थोडं वेट करूया. आता आपण बघू आपली khichdi झाली. हम्म हे बघा khichdi झालेली आहे. डाळ थोडी कच्ची वाटते मला, खरं तर तिला थोडी भिजवून ठेवायला हवी, पण आज काय झालं गडबड झाली ना, त्यामुळे थोडी भिजवायची राहिली. भिजवली की लवकर शिजते ती, पण ठीक आहे, झालेली आहे आपली khichdi इथे.
तर इथे आता आपली khichdi रेडी झाली आहे. आता आपण sarbat बनवून घेऊया.
आता इथे कैरीचं sarbat स्टार्ट करूया. इथे चार ग्लास पाणी घेते मी, गार पाणी घ्यायचं आहे. जे मी चार ग्लास बनवते त्यासाठी मी एक कैरी घेतलेली आहे. एक कैरी आपल्याला छान स्वच्छ धुवायची आहे, नंतर तिला किसायची. किसल्यानंतर हे बघा एक कैरी घेतलेली आहे मी, ही यात पाण्यात टाकायची. आता यात टाकल्यानंतर तिला आपण छान कुस्करून घेऊया, म्हणजे ती यात छान मिक्स होईल. चवीने छान मिक्स करून घेऊ. ते कसं गार लागतंय ना हाताला, त्याची जी चव आहे ना ती यात जाईल व्यवस्थित आपण मिक्स केलं तर. आता आपण यात अर्धी वाटी साखर घालूया, तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता.
आणि यात चवीनुसार मीठ टाकूया आणि याला छान मिक्स करून घेऊ रवीने. आता साखर छान मेल्ट झाली. आता आपण हे एका पातेल्यात गाळून घेऊ. याला गाळल्यानंतर हा चोथा काढून घ्यायचा असे आहे, काढून घ्यायचा. जेवढा याचा रस निघेल ना तेवढा काढून घ्यायचा आणि बाकीचे किसलेलं जे आहे हे बाजूला करून घ्यायचं. आता याला आपण ग्लासात गाळून घेऊ. आणि कैरीचा जो आपण किस होता ना त्याला टाकून नाही द्यायचा बरं का, त्याचा आपण साखर आंबा बनवू शकतो साखर टाकून. मी पण साखर आंबाच करणार आहे कारण त्यात जीवनसत्व असतं. हे बघा, इथे माझे चार ग्लास रेडी झाले आहेत. यात जर तुम्हाला जास्त गार लागत असेल तर तुम्ही आईस ॲड करू शकता. हे बघा, चार ग्लास बरोबर झाले. तर आता हे बघा आपलं सरबत इथे रेडी झालं आहे.
सॉरी फ्रेंड्स, घाई गडबडीत मी आउटर बनवायचं विसरले. तर तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर ती कशी झाली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना sriswamisamarth.